महाराष्ट्राच्या vidhansabha निकालात पुढे आलेल्या आकड्यामधनं भाजप एकशे तेहतीस जागांसह महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलाय. तर पाठोपाठ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला सत्तावन्न जागा मिळालेल्या आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक्केचाळीस जागांसह तिसरं स्थान मिळालंय. या निवडणुकीत महाविकास आघाडीचा मोठा पराभव झालाय. निवडणुकीत जे काही घडलं त्यावरून महायुतीच्या विजयाची काही कारणं समोर आलेली आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे किंवा जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यापैकी एक म्हणजे ओबीसी समाजानं एकत्र येत केलेलं मतदान, ओबीसी पोलरायझेशन, या वोटिंगचं झालेलं पोलरायझेशन. हरियाणा प्रमाणेच महाराष्ट्रात ओबीसींना एकवटणं एक किंवा त्यांना एकत्रित करणं भाजपला शक्य झालंय. महाराष्ट्रात गेल्या काही निवडणुकांपासून ओबीसी मतदार हा भाजप सोबत राहिलेला आहेच. मॅजिक वॉलनं समजून घेऊयात की ओबीसींनी एकत्र येऊन कशा प्रकारे महायुतीला ही पसंती दिली आणि काय टक्केवारीत ओबीसी जे आहेत ते महायुतीच्या दिशेने वळलेले आहेत. याच विषयी बोलण्याकरता न्यूज एटीन लोकमतचे संपादक मंदार फणसे आपल्या बरोबर आहेत. मंदार, आपण मॅजिक वॉलच्या माध्यमातून हे सगळं आमच्या प्रेक्षकांना दाखवा की जी चर्चा केली जाते की ओबीसी मतांचं पोलरायझेशन झालं, नेमकं ते कशा पद्धतीने झालं, कुठे झालं, विदर्भात झालं का, मराठवाड्यात झालं का, कोकणात झालं का, काय सांगते मॅजिक वॉल?
विशाल, आपल्याला समजून घेतलं पाहिजे की अभूतपूर्व असं हे यश आहे भाजपला मिळालेलं. काही लोकांना ते अनाकलनीय वाटतंय, काही लोकांना अतर्क्य वाटतंय, काही लोकांना धक्का बसलाय, काही लोक प्रचंड आनंदी झालेले आहेत. पण नेमकं हे कसं घडवून आणलं, कसं घडवून आणलं ह्याचे अनेक वेगवेगळे तुकड्यांमध्ये आपण आज दिवसभर या मॅजिक वॉलमधनं समजून घेणार आहोत. कारण या मॅजिक वॉलमध्ये अशी काही माहिती भरलेली आहे, ए आय सारखं हे सगळं आपलं आपल्याला सगळं समजून सांगते की नेमकं काय घडतंय, काय घडलं आणि त्या त्या मतदारसंघांमध्ये नेमकं काय झालं. त्यामुळे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इथून एक या मतदारसंघांमध्ये जाऊन एक उडी मारू शकतो आणि त्यातनं समजून घेऊ शकतो अंतर्गत काय चाललंय.
बरोबर
सगळ्यात महत्त्वाचा जो ओबीसीचा फॅक्टर आहे तो आत्ता आपण समजून घेऊया.
बरोबर
ओबीसीच्या संदर्भामध्ये जर का आपण बघितलं तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर का ओबीसी हा एक जर का आपण फॅक्टर शोधायचा झाला तर या या सगळ्या आपल्या फिल्टर्समधनं आपण बघूयात की ओबीसी जे जे वेगवेगळे मतदार आहेत त्या ओबीसीमध्ये आपण आधी पहिल्यांदा बघूया की किती साधारणतः मतदारसंघ आहेत जिथे सर्वदूर असा ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास हा जो वर्ग आहे तो सगळीकडे पोहोच पोहोचलेला आहे.
बर हा बर
सर्वदूर सर्वदूरचा अर्थ असा आहे की इथे आपण जर का विदर्भात आलो तर विदर्भामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ते ते भगवं झालेलं आहे आणि त्या प्रत्येक विभागामध्ये ओबीसी प्रत्येक ह्याच्यामध्ये आहेत.
भगवं झालंय सगळं. हा
इथे सुद्धा आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये ह्या भागामध्ये पण ओबीसी आहेत, इथे दक्षिण महाराष्ट्र म्हणजे जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी आहेत आणि हा कोकणचा जो सगळा पट्टा आहे त्या कोकणच्या पट्ट्यामध्ये सुद्धा सिंधुदुर्गापासून ते वरती रायगडपर्यंत ओबीसीचा अत्यंत, आणि ह्याच्यामध्ये थोडासा ठाणे जो बेल्ट आहे, ठाणे आणि पालघर त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी बऱ्यापैकी एकवटलेला आहे.
पट्टा आहे, हम्म बेल्ट आहे, बरोबर,
त्यामुळे ओबीसी हा विषय महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कधीही चर्चेला आलेला नव्हता.
चर्चेला आला नव्हता.
महाराष्ट्रामध्ये मराठा राजकारण जास्ती प्राधान्यानं चाललेलं होतं आणि तुला आठवत असेल की भाजपचे, संघाचे असे अनेक नेते आहेत किंवा सुरुवातीला संघाचे जे प्रवर्तक असायचे, चालक असायचे, त्यांनी एक माळी, धनगर आणि वंजारी असा एक फॉर्म्युला, माधव पॅटर्न त्यावेळेला त्यांनी काढला होता.
माधव पॅटर्न, माधव पॅटर्न, हा
या सगळ्या पार्श्वभूमीवरती हळूहळू हळू त्याच्याही आधी खोलवर अधिक सूक्ष्म पद्धतीनं यावेळेला प्लॅनिंग केलं गेलं आणि त्या प्लॅनिंगमधनं असं दिसलं की या सगळ्या ओबीसींबरोबर कशा पद्धतीनं पोहोचता येईल. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की हा सगळा जो रिजनल बॅलन्स आहे त्याच्यामध्ये तू जाऊन बघशील की एन डी ए म्हणजे जे आताची महायुती जी आहे त्या महायुती सत्याहत्तर जागांपैकी भाजपला पंचेचाळीस, शिवसेनेला एकवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दहा इतक्या जागा, सत्याहत्तर पैकी इतक्या जागा ज्या आहेत त्या ओबीसीकडे गेलेल्या आहेत.
एकूण एन डी ए, हा किती जागा म्हणजे नऊ, बरोबर, हा हम्म
त्याच्यामध्ये जर का आपण आपण पूर्णपणे जर का बघितलं तर याच्या तुलनेमध्ये केवळ या नव्वद जागा ज्या आहेत ओबीसी डॉमिनेट ज्याला आपण म्हणू शकतो, तर नव्वद विधानसभांपैकी सत्याहत्तर जर का महायुतीला गेल्यात तर महाविकास आघाडीला केवळ तेरा, केवळ तेरा, केवळ तेरा, एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे ओबीसीचं कन्सॉलिडेशन झालेलं आहे.
फक्त तेरा आहे, केवळ तेरा आहे, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात
आपण याच्यामध्ये आणखीन जर का थोडंसं पुढे जाऊन बघितलं तर यातला आणखीन एक कुणबी हा पण एक फॅक्टर आहे. ज्या कुणबी फॅक्टरमध्ये जर का आपण गेलो आणि त्याच्यामध्ये आपण केवळ हा ओबीसी डॉमिनंट फॅक्टर काढला तर कुणबीमधला सुद्धा जर का एकूण मतदार बघितला तर हा इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे विदर्भामध्ये सुद्धा कुणबी समाज हा चा मोठ्या संख्येनं आहे, कोकणामध्ये सुद्धा कुणबी समाज अतिशय मोठ्या संख्येनं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तीस अशा कुणबी जातीच्या किंवा समूहाच्या ज्या जागा आहेत त्या तीस जागांपैकी सत्तावीस जागा म्हणजे महाविकास आघाडीला का एवढी मोठी पराभवाचा सामना करावा लागला त्याचं हे उत्तर आहे.
जा, जागा आहेत. बीजेपी सतरा, शिवसेना सात आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दोन.
हां, तू ज्यावेळेला फिरत होतास महाराष्ट्रामध्ये तुला असं वाटलं की हे अशा पद्धतीने इतकं छोटं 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 पद्धतीनं वर्गीकरण केलं जाऊ शकतं मतांचं आणि ते होताना दिसतंय असं म्हणून?
नाही, पण ज्या पद्धतीने मंदार आपण बघतोय की साधारण दोनशे बत्तीसचा आकडा महायुतीने, म्हणजे हा कम्प्लीट टर्नआउट आहे. मी महाराष्ट्रात फिरताना असं निश्चित वाटत नव्हतं की अशा प्रकारे हे सगळं होऊ शकेल, पण जेव्हा भाजपचं मायक्रो प्लॅनिंग संघाच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या वेगवेगळ्या उपशाखांच्या माध्यमातून झाल्याचं पुढे येतंय, त्यामध्ये एक लक्षात येतंय की जे एक मराठा लाख मराठा आवाज हा हिंगोलीपासून दिला गेला, म्हणजे तिथून त्याची सुरुवात झाली.
हम्म हम्म हां हां हम्म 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 हम्म
त्यानंतर एक लक्षात येत होतं की एकीकडे ओबीसी हे एकवटू शकतात आणि दुसरीकडे मराठा हे उभे राहू शकतात.
हम्म हां, तू आता हिंगोलीचं नाव घेतलं, मी तुला हिंगोलीचं तिथलं हे दाखवू शकतो की हिंगोलीचा जो जो त्या पद्धतीनं जो परिसर आहे या हिंगोलीच्या परिसरामध्ये जर इथे तीन ह्या vidhansabha दिसतात ज्याच्यामध्ये सर्वाधिक जास्ती ओबीसीचं किंवा कुणबी मतांचं कन्सॉलिडेशन होतं.
हां,
सगळ्यात महत्त्वाचा आणखीन भाग, लक्ष्मण हाके यांनी जे रान उठवलं होतं आणि मराठवाडा हा जो सगळा पट्टा होता, या मराठवाड्या पट्ट्यामध्ये जर का आपण बघितलं तर या मराठवाड्या पट्ट्यामध्ये सुद्धा ओबीसीचं जे अस्तित्व होतं ते ओबीसीच्या अस्तित्वाकडे आपण जर का जाऊन बघितलं तर मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये मला ओबीसी मराठा हे सगळं सापडून बघावं लागतंय.
बरोबर, पण आपण रिजन रिजन वाईज जर आपण हा
पण हा जो ओबी ओबीसी डाऊन त्याच्यामध्ये बघितला तर तुला हे बघता येईल तुला ह्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये तू आता सांगू शकशील की कशा प्रकारे बघ सत्तावीस जागा ज्या आहेत त्या जागांमध्ये जवळजवळ सर्वत्र सर्वत्र हे एन डी ए आहे.
बघितलं हा हा बा
आणि ह्याच्यामध्ये आपण आणखीन जर का जर का बघितलं की B J P B J P सुद्धा त्याच्यामध्ये. सो हे हे जे सगळे वेगवेगळे जिल्हे आहेत, आता हा जिल्हा जर का आपण बघितला तर ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ओ बी सी डॉमिनेट हा सगळा एरिया जो आहे तो तो बघ दिसतोय आपल्याला.
अगदी म्हणजे आपण आपण जर थोडंसं मागे गेलो या संपूर्ण याच्यावरती जर आपण लक्ष घालतो ओबीसी डॉमिनंट एरियावरती, आपण पुन्हा एकदा फिल्टरमध्ये जर आपण गेलो आणि आपल्या दर्शकांना आपण मंदार जर दाखवू शकलो, परत एकदा फिल्टरमध्ये जाऊन जर आपण पाहिलं फिल्टरमध्ये ओबीसी
हां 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 ओ हां हां
हां किती ठिकाण आहेत
त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तेच दिसतंय की ही जवळजवळ सत्तावीस सत्तावीस जागा अशा आहेत की ज्या मराठवाड्याच्या या सगळ्या भागामध्ये हा जो मराठवाड्यातला ओबीसी डॉमिनंट भाग आहे त्याच्यामध्ये हे एवढे सगळे सत्तावीसच्या सत्तावीस असे जे vidhansabha क्षेत्र आहेत त्या vidhansabha क्षेत्रामध्ये पूर्णपणे आपल्याला दिसतंय डॉमिनेट झालेलं आहे ओबीसीचं.
तेच दिसतंय त्या पद्धत मॅजिक हां डॉमिनंट एरिया आहे. आणि विदर्भाच्या बाबतीत विचार केला तर विदर्भ
आणि हां विदर्भाच्या बाबतीमध्ये आपण जर का बघितलं तर पुन्हा एकदा आपण जाऊन त्याच्यामध्ये बघूया, कारण विदर्भाचा जो सगळा भाग आहे त्याच्या विभागामध्ये विदर्भामध्ये त्याला ओबीसी म्हणून जर का आपल्याला बघायचं असेल तर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये एवढंच बघावं लागेल की आपल्याला ओबीसी हा जो सगळा प्रवर्ग आहे किंवा सगळा त्याच्यामध्ये ह्या इतक्या मोठ्या प्रमाणावर तिथे जर पुन्हा आकडा बघितला तर विदर्भामधला सत्तावीस जागा ज्या आहेत.
रिजन वाईज विदर्भ हो बापरे, म्हणजे बासष्ट जागा हा सभागृहात जाण्याचा राज्यमार्ग होता, राजमार्ग होता, समृद्धी महामार्ग होता विदर्भातनं.
हां हां हां
त्याच्यापैकी ओबीसी वर्ग किती मोठ्या प्रमाणात हा महायुतीच्या बाजूने एकवटला आहे,
हो हो आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सतरा जागा भाजपला मिळालेल्या आहेत, शिवसेनेला सात जागा मिळाल्यात आणि राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा मिळालेल्या आहेत.
शिला सात जागा आणि एन सी पी दोन आहे. म्हणजे भाजपचं किती मतांच्या विषयाला घेऊन मायक्रो प्लॅनिंग झालेलं होतं किंवा त्यांनी ते यशस्वी करून टाक करून टाकलं.
अतिशय सूक्ष्म पातळीवरती आणि यश त्याच्याशिवाय हे मिळालेलं दिसत नाही आहे की अनेक वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत, पण आपण जर का वस्तुनिष्ठ पद्धतीनं बघायचं झालं तर ही ती परिस्थिती आहे ज्याच्यामध्ये भाजपच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी म्हणा किंवा त्यांचे जे चाणक्य असतील त्यांनी म्हणा, ज्या पद्धतीनं हा सगळा हे जे हे जे सगळे ही जी vidhansabha जी आहे ती अतिशय गांभीर्यानं घेतली आणि ती नुसती गांभीर्यानं घेतली नाही तर या या विधानसभेमध्ये त्यांनी बऱ्यापैकी यश मिळवून दाखवलं, कारण ते अतिशय सूक्ष्मात तिकडे उतरले होते आणि त्याचं हे चित्र जे आहे ते स्पष्ट झाले त्याच्यामुळे.
पण मंदार, आपण म्हणजे ह्या सगळ्या निवडणुकीच्या विषयाला घेऊन स्वतः अनेक उन्हाळे पावसाळे उन्हाळे पावसाळे तुम्ही बघितले, पण अशा पद्धतीने एका बाजूला ओबीसी एकवटणं किंवा मराठ्यांमध्ये असणारा संभ्रम, त्यातनं त्यांनी महायुतीकडे जाणं,
मुळात जर का त्याची अम्ब्रेला बघायची झाली तर भाजपनं यावेळेला काय केलं नेमकं, तर ते मतविभाजनासाठी आणि त्याच्यातनं आपला जो जो शेअर जो आहे तो वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. हे थोडक्यात अतिशय जर का सांगायचं झालं तर ते मतविभाजनाचं प्लॅनिंग त्यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे केले. सब घोडे बारा टक्के असा विषय ठेवलेला नाही आहे.
हं हां
त्यांनी जो काही प्रश्न जो हा सगळा विषय हाती घेतला भाजपने प्रत्येक पातळीवरती त्यांनी त्यांनी मुस्लिम महिला असतील, मुस्लिम समाज असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन शेतकरी असतील त्याच्यामध्ये पण आपण जाऊ. ही मॅजिक वॉल आपल्याला बरंच काही आपल्याला दिवसभर सांगणार आहे, सगळं काही आत्ता लगेच सांगायला नको, त्याशिवाय सगळेजण येऊन बघणार नाहीत दिवसभर काय चाललंय ते, पण आपण त्यांना दाखवूया, सगळ्या आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना दाखवून देऊया की नेमकं काय घडलं महाराष्ट्रात.
सांगणार आहे.
प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आपण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
तर मंडळी, अशाच पद्धतीने आमच्या फिल्टरमध्ये जाऊन आम्ही वेगवेगळे फॅक्टर जे आहेत त्यामध्ये फार्मर फॅक्टर असेल, त्याचबरोबर महिलांचा विषय असेल, महिलांच्या मतदानाची टक्केवारी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली, मग लाडकी बहीण योजना त्यामध्ये किती महत्त्वाचा वाटा ठेवून आहे हा देखील मुद्दा आपण तपासणार आहोत. दलित वोटर्स असतील, त्याचबरोबर मुस्लिम वोटर्स असतील, ते कशा प्रकारे कुठे झुकले हा देखील भाग जो आहे किंवा त्याबद्दलचा अभ्यास या मॅजिक वॉलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न असेल. यानंतर.